नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. कडेगाव तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा गट अध्यक्षपदी मनिषा देशमुख यांची निवड करण्यात आली. तसेच SANGLI जिल्हा मुख्य संघटक सचिवपदी सूर्यकांत पवार, आदित्य देशमुख, प्रफुल्ल देशमुख व बळवंत मोरे यांची निवड करण्यात आली. SANGLI जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या SANGLI येथील कार्यालयात जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या निवडी करण्यात आलेत. यावेळी कडेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष कृष्णात मोकळे प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात महिलांचा योग्य सन्मान राखला जातो. राज्यात महायुतीचे सरकार आणण्यासाठी महिला भगिनींचं मोठं योगदान आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका, नगरपंचायत व महानगरपालिका निवडणुकीत महिलांना योग्य तो सन्मान देण्याचं धोरण आपल्या पक्षाचं आहे. या निवडणुकीत पक्षाला यश मिळवून देण्यासाठी पुन्हा एकदा महिलांनी पुढाकार घेऊन आपल्या पक्षाची कामे व धोरणे घराघरापर्यंत पोहोचवण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी SANGLI जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा साधनाताई कांबळे, महाराष्ट्र प्रदेश महिला उपाध्यक्ष अनिता पाटील, राज्य सरचिटणीस सुवर्णाताई पाटील यांच्यासह तालुक्याच्या सर्व नूतन अध्यक्ष, कार्याध्यक्ष तैसीम अत्तार, SANGLI जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, ओबीसी सेलचे प्रदेश सरचिटणीस गौस शिरोळकर, SANGLI शहरच्या अध्यक्षा राधिका हारगे, तडसरचे संजय देशमुख यांच्यासह जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, seven star news.